नमस्कार. गुढीपाडवा. गुढीपाडवा यावर्षी रविवार 30 मार्च 2025ला आलेला आहे. चैत्र शुद्ध प्रतिपदेला हा गुढीपाडव्याचा सण साजरा केला जातो. तर आता हा गुढीपाडवा कसा साजरा करायचा ते सगळं आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला सण आहे. या दिवसापासून हिंदूंचे नवीन वर्ष सुरू होते आणि याच्या कथा तर सर्वांना माहीतच आहेत. याच दिवशी राम वनवास संपून आले, तो आनंदाचा दिवस म्हणजे गुढीपाडवा. या दिवशी सकाळी लवकर उठून आपले नित्यकर्म उरकून घर स्वच्छ करावे, अंगण स्वच्छ करावे, अंगणामध्ये रांगोळी काढावी, आपल्या घरातील देवांची पूजा करावी, देवाला साखरेची गाठी घालावी, कुलदेवतेची पूजा करावी. या दिवशी कुंकुमार्चन केलं तर फारच चांगलं असतं. या दिवशी सकाळी सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला हळद, कुंकू आणि अक्षदा टाकायच्या आहेत आणि नंतर त्या पाण्याने आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देऊन झाल्यानंतर आपल्याला गुढी उभारायची तयारी करायची आहे. गुढी उभारण्यासाठी उंच वेळू किंवा कळक आणावा, शक्यतो नवीनच वापरावा. तो स्वच्छ धुवून पुसून त्याच्या प्रत्येक पेराला हळद, कुंकू आणि गंध लावावा. गुढीसाठी नेहमी नवीनच वस्त्र आणावे, नवीनच साडी वापरावी. साडी किंवा वस्त्र वापरताना ते सुळसुळीत असू नये, ते कॉटनचं असेल तर जास्त चांगलं. गुढीला एक कडुलिंबाचा ढाळा, एक फुलाची माळ आणि एक साखरेची गाठी घालावी आणि हे सगळं त्या साडीबरोबर बांधून त्यावर एक तांब्याचा तांब्या ठेवावा. तांब्याच्या तांब्याला कुंकाने स्वस्तिक काढावे. गुढी नेहमी पाटावर उभारावी. पाटावर एका साईडला कलशाची स्थापना करावी. कलशाच्या बाजूला एक विडा ठेवावा. त्यावर हळद, कुंकू, अक्षदा ठेवून एक एक रुपयाची 5 नाणी ठेवावी आणि त्याला फूल व्हावे. गुढीला हळद, कुंकू, अक्षदा वाहून त्याची दिवा लावून आरती करावी, अगरबत्ती ओवाळावी. अशा तऱ्हेने गुढीची पूजा करावी. त्याचबरोबर दरवाजाला पण आंब्याचं तोरण लावावं, आंब्याचा टाळा लावावा, फुलाचं तोरण लावावं. गुढी नेहमी उंच उभारावी आणि दरवाजातून बाहेर पडताना आपल्या उजव्या हाताला येईल अशी उभारावी. जर जागा नसेल तर खिडकीत उभारली तरीसुद्धा गुढी नेहमी उत्तर, पश्चिम आणि पूर्व या दिशेला असावी. दक्षिण दिशेला शक्यतो गुढी उभारू नये. गुढीची पूजा झाल्यानंतर कडुलिंब, चिंच, गूळ, धने, खोबरे यांचा प्रसाद करावा आणि तो सगळ्यांना वाटावा. गुढीला नैवेद्य दाखवल्यानंतर सगळ्यांना वाटावा. घरामध्ये गोड महानैवेद्य करावा. या दिवशी घरात वादविवाद, तंटे, भांडणं काही करू नये. घरात नेहमी आनंदी वातावरण ठेवावं. गुढीपाडव्याचा मुहूर्त 3.5 मुहूर्तापैकी एक असल्यामुळे या दिवशी लोक घराची पूजा, भूमिपूजन, बारसं असे अनेक महत्त्वाचे कार्यक्रम या दिवशी करतात. कारण या दिवशी जर आपण कार्यक्रम ठेवला तर यासाठी चांगली वेळ, वाईट वेळ असं काहीही बघावं लागत नाही. सर्व कामांसाठी हा मुहूर्त गुढीपाडव्याचा सर्वोत्तम मानला जातो. खेडेगावामध्ये गुढीपाडव्याला शेणाने सगळं घर सारवून घेतात. गाईच्या शेणाचे छोटे गोळे करून त्याच्यावर चाफ्याची फुलं लावून ते भिंतीला, दरवाजाला लावतात. अशा प्रकारे गुढीपाडव्याला सजावट करतात. गुढीपाडव्या दिवशी नेहमी चांगले संकल्प करा. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्र चालू होतं. या दिवशी आपल्याकडे नवीन पंचांगाची पूजा करतात. आता पंचांग म्हणजे काय, तर पंचांगामध्ये आपलं वर्षाचं तिथी, वार, सूर्योदय, सूर्यास्त या सगळ्याची माहिती आपल्याला पंचांगामध्ये मिळते. जर तुमचा व्यवसाय असेल तर या दिवशी तुम्ही एका वहीवर हळदी कुंकाने स्वस्तिक काढून शुभ आणि लाभ लिहावा आणि ती वही आपल्या दुकानाच्या किंवा व्यवसायाच्या कामासाठी वापरावी. आता गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपल्याला असे काही उपाय करायचे आहेत की ज्यामुळे आपलं आयुष्य सुखी, समाधानी आणि धनधान्यांनी संपन्न होईल. संध्याकाळी गुढीला नैवेद्य दाखवल्यानंतर गुढी उतरवायची आहे आणि त्या गुढीला बांधलेली साखरेची गाठी घरातील मुलांना किंवा घरातील वयस्कर लोकांना द्यायची आहे आणि त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. त्यामुळे तुम्हाला त्याचा फायदा होतो. आता जो कडुलिंबाचा टाळा आपण बांधतो तो काढून घ्यायचा आहे. त्यातली थोडी पाने किंवा 11 किंवा 21 अशी घेतली तरीसुद्धा चालेल. ती पानं आपल्या तिजोरीत ठेवायची आहेत. त्यामुळे आपल्या धनामध्ये बरकत येते.
कडुलिंबाची थोडी पाने पुडीत बांधून किंवा एखाद्या छोट्या प्लॅस्टिकच्या पिशवीत घालून आपल्या पर्समध्ये पण तुम्ही ठेवू शकता. यामुळे पण तुमच्या धनामध्ये वाढ होते. यातील थोडी पाने आपल्या धान्याच्या कोटीत ठेवावीत. त्याच्यामुळं आपल्या घरात धनधान्याचा पुरवठा होतो आणि अन्नपूर्णा आपल्यावर प्रसन्न होते. गुढीपाडव्याच्या दिवशी एक एक रुपयाची 5 नाणी विड्यावर ठेवलीत. ती नाणी गुढी उतरल्यावर एका लाल कपड्यात हळद कुंकू अक्षदा वाहून बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत. गुढीपाडव्या दिवशी जर तुम्ही सप्तशती वाचलं तर तुमच्यावर येणारी संकटं दूर होतात. गुढीपाडव्या दिवशी रामरक्षा किंवा हनुमान चालिसा जर तुम्ही वाचली तर आपल्याला निरोगी आयुष्य लाभतं. गुढीपाडव्याच्या दिवशी दानधर्म करणं अतिशय पुण्याचं काम असतं. या दिवशी तुम्ही एखाद्या गरजूला काही वस्तू द्या किंवा एखाद्या ठिकाणी अन्नदान द्या किंवा त्या एखाद्या मंदिरात अन्नदान द्या. जसं जे तुम्हाला जमेल ते तुम्ही दान करायचा प्रयत्न करा. गुढीपाडव्यापासून आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर रोज संध्याकाळी दिवा लावा. त्यामुळे काय होतं की आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करू शकत नाही. त्यामुळे आपल्या घरात सुख आणि शांती नांदते. अशा प्रकारे जर तुम्ही गुढीपाडव्याला पूजन केलेत आणि जेवढे जमतील तुम्हाला तेवढे उपाय जर केले तर तुमचं घर सुख समृद्धी आणि धनाने भरून जाईल. धन्यवाद.